काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नुकतीच विधानसभेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता दिली गेली आहे, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी करताच या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण भागातील महिलांनी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये तलाठी कार्यालय आणि सेतू कार्यालयांमध्ये गर्दी केली. राहुरीच्या तलाठी कार्यालयामध्ये उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी महिला वर्गानं मोठी गर्दी केली. मात्र या ठिकाणी काही महिलांना फॉर्म भरण्यामध्ये अडचणी येत असल्याचं निदर्शनास येताच राहुरी शहरातील जय भीम मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या भगिनींना मोफत फॉर्म भरून दिले. जय भीम मित्र मंडळाचे पत्रकार दीपक साळवे, दादू साळवे, किरण साळवे, सचिन महिपती साळवे, सनी गुप्ता, कैलास गुंजाळ यांनी दिवसभर तलाठी कार्यालयामध्ये महिला भगिनींना फॉर्म भरून देत मदत केली, तर महिलांनीही त्यांचे आभार मानले.
मुख्यमंत्री आज ती योजना लाडकी बहीण योजनेमध्ये या ठिकाणी तलाठी कार्यालयामध्ये फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत आणि मला ह्या जय भीम मित्र मंडळाने खूप मोठं सहकार्य केलंय. विनामूल्य शिवाय नाही का त्यांनी सर्व काही फॉर्म भरण्यासाठी आम्हा बहिणींना प्रत्येकीला मदत केली आहे.
मी इथं तलाठी ऑफिसला आले होते. ह्या योजनाबद्दल मला कळलं, त्याच्यासाठी इथं मला त्यांनी फॉर्म भरून दिले.
आम्ही तलाठी कार्यालयासमोर सकाळी जात असताना तलाठी कार्यालयासमोर अत्यंत मोठी गर्दी चे प्रमाण बघितल्यावर तिथे लेडीजचे प्रमाण होते, वयस्कर वृद्धाचे प्रमाण होते. ते बघण्यासाठी आम्ही खाली आलो तर तिथं आल्यावर कळालं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ते उत्पन्न दाखला घेण्यासाठी आलेले होते, पण इथं फॉर्म भरण्यासाठी त्यांना कुणीच मदत करीत नव्हते. जिथे जिथे जावं तिथे तिथे पेन नाही, फॉर्म घेतला तर तिथं भरायला कोण नाही. तर मग आमचे जय भीम मित्र मंडळाचे सर्व सदस्य दादूभाऊ साळवे, दीपक साळवे, सचिन साळवे, सनी गुप्ता असे आम्ही सर्वांनी एक विचार केला आणि एक टेबल आणि खुर्च्या आणल्या आणि विनामूल्य सर्वांचे फॉर्म भरून दिले आणि ते सर्वांचे दाखले आता दुपारच्या वेळेमध्ये तलाठी साहेब त्यांना देण्यात येणार आहे.
याप्रसंगी राहुरीचे तलाठी रवींद्र बाचकर, राधेश्याम मेहेर, अजय शेळके, ओंकार गायगाय, बनशी भोंगळ यांनी लवकरात लवकर महिलांना दाखले मिळावेत म्हणून उशिरापर्यंत थांबून कसोशीनं प्रयत्न केले. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.